मला आवाज आहे ना पत्रकार बांधवांना, शांत व्हा. तुम्हाला विजय पाहिजे का नाही पाहिजे? मग शांत बसा म्हणलं तुम्हाला, मला ऐकून द्या आधी. त्यांचं असं म्हणणं होतं, खरं तर इथं येणं अपेक्षित सरकारचं आहे, शिंदे समितीचं नाही, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. आपण शिंदे समितीला सरकार विनाकारण पुढं घालावे, त्यांना तोंड नाही आहे. आम्ही त्यांना आता सांगितलं की सातारा संस्थांमधला त्या गॅझेटियर मधला सगळा मराठा हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या मराठवाड्यातला मराठा हा कुणबी, दुसरा नाही आहे कोणी, त्याची आणखी संख्या त्याच्यात दाखवली. ते सातारा संस्थांचा पण विषय आहे, ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे अंमलबजावणी सहित. त्याच्यात आम्ही एक घंट्याची सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा. राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्यांना सांगितलं सरसकट बलिदान गेलेल्या नोकऱ्याचा आणि निधीचा विषय ते सुद्धा आता ते म्हणजे आम्ही लगेच मंत्रिमंडळासंग बसणार, तेही घेतो. त्यात ते वेळ मागत होते, म्हणजे एक घंटा वेळ नाही, एक घंटा नाही. सगळे सोयऱ्यांच्या बद्दल अरे त्या सगळे सोयऱ्या चर्चाच झाली गेले काय बरं जाऊ बघून घ्या. आणि मराठा आणि कुणबी एक दोन लाख नोंदीचा अहवाल आहे, आपलं म्हणणं आहे तो सुद्धा जी आर काढून टाका, त्याच्यासाठी पण त्याला थोडा वेळ पाहिजे. तर ते आता चर्चा करून येतो म्हणजे बघू काय होतंय ते. पण ह्या दोन गॅझेटियर मध्ये केसेस मध्ये बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय आणि शिंदे समितीच्या नोंदी शोधण्याचा विषय हे कुठंही एक घंट्याचा सुद्धा वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला सगळा मराठा कुणबी आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा पश्चिम MAHARASHTRAतला मराठा कुणबी, त्यामुळे याच्या दोन मध्ये त्यांचं म्हणणं होतं बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औंध संस्थांच्या गॅझेटियरसाठी आम्हाला थोडा वेळ द्या. ठीक आहे म्हणलं, त्या दोन साठी आम्ही वेळ देतो, पण या दोन ला पश्चिम MAHARASHTRA आणि मराठवाड्याच्या गॅझेटियर एक मिनिट सुद्धा मिळणार नाही. गेले आता ते सांगतो म्हणजे आता येते ना आता.
नाही नाही लगेच ते म्हणले निरोप देतो, राज्य मंत्रिमंडळाची बैठक बोलवतो म्हणे लगेच, असं म्हणलेच बुवा. राज्य मंत्रिमंडळाची बैठक म्हणजे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, ते तिथंच खात असते, पण तिथंच लगेच नुसतं वळून बसायचं असं झालं सुरू. काय आम्हाला सगळं माहित झालं हे काही नाही.
दादा, मंत्र्यांशिवाय चर्चा तुम्हाला मान्य आहे का? मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी इथे यावं आणि मराठा समाजासाठी चर्चा करावी अशी मागणी आहे का?
ही राज्याच्या राज्य सरकारचा, ही राज्याच्या राजभवनाचा, दोन्ही कायदेमंडळाचा, राज्य विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मुख्यमंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकारचा दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस साहेब करते, कारण हे काम शिंदे समितीचं नाही. दोन्हीचा पण अपमान, राज्यपाल भवनाचा अपमान मुख्यमंत्र्यांकडून होतोय, राज्य मंत्रिमंडळाचा चर्चा करायला जायला पाहिजे तर शिंदे समितीला पाठवलं जातं. हे साफ चूक आहे. इथं विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे, विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहे. असं आहे का इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये? सगळं आहे, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे मंडळाचा MAHARASHTRA चा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस साहेब करतात. शिंदे समिती पाठवून शिंदे समितीचा हा विषय नाही. पण जाऊ द्या आता, त्यांचं ते ठरलं असेल, तुम्ही जावा, आमचं लय काळं तोंड झालेलं आहे मराठी विषय.
तुम्ही त्यांना सरसकट मागण्या मान्य करा. त्यांनी कुठल्या मागण्या मान्य केल्या होत्या आणि तुम्ही सरसकट त्यांना सांगितलं कुठल्या मागण्या बाकी आहेत आणि कुठल्या मागण्या मान्य केल्या?
नाही नाही सगळ्यावर चर्चा झाली ना आता, मान्य करा आला मी खरं कदरून गेलेलो आहे ते त्यांना माहिती. ते म्हणत होते एखाद्या महिन्याचा वेळ म्हणा गॅजेट दोन्ही. मग तुम्ही तेरा महिने वाचलंय, तुमच्यात आलं तरी त्याच्यात आलं का आमची चर्चा आली का? मग काय आली चर्चा, हळूच कान लावा त्याला. मी त्यांच्याकडे विचारून घेतला, तेरा महिने झालं साहेब तुम्ही अभ्यास करता का? ते हो म्हणे. आणि मग आता महिना काय पाहिजे याच्यात आलंय ना पण अरे आमचा कुठे गेला काय नाही, आमचा नाही ते बारीक बारीक घालून होत असतो इकडं खालून आमचा, ते सगळं आवाज ओढून घेत आहे.
ज्या पद्धतीनं ज्या आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यांनी असा आरोप केला की आंदोलकांचा मृत्यू झालेला आहे, त्यातील तेवीस उमेदवार हे पात्र झालेले आहेत, त्यांना राज्य परिवहन मंडळात नोकरी दिली जाईल. फक्त तेवीस उमेदवारांना पात्र केले, उर्वरित उमेदवारांच्या बाबतीत काही चर्चा झाली का? या आंदोलकांचा मृत्यू झालाय.
काय आहे माहिती आहे का तुम्हाला, सरकारचा प्रमुख कसा असावा याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर बलिदानामध्ये बहीण बघणार नसले तर ही राज्यासाठीची वाईट विषय. आत्महत्या हे बलिदान त्यांनी दिलंय दिलंय बलिदान आहे, त्याच्यात नाटक नसा. बलिदान दिलं, त्याचे लेकरं बाळ उघडे पडले, संसाराचे रात्रांगोळी झाले. सगळ्यांना लगेच नोकरी आणि त्याचा निधी जाणं गरजेचं आहे. म्हणजे ते कुटुंब कसं बस, त्याचा माणूस तर वापस नाही येऊ शकत, कसं बस संसाराची घडी उभा करेल, लेकरं बाळ शिकवीन आणि मोठे करू शकत त्या निधीमुळं आणि नोकरीमुळे. त्यामुळं तिथं कसलीच तडजोड नाही. त्या सगळ्या ऑर्डर नोकऱ्याच्या आणि निधीचा होणार, केसेस मागच होणार सगळ्या, त्याच्यात काही तडजोड नाही. लय विषय त्याचा दोन गॅजेटचा अभ्यास करायचा त्यांना आणखी बॉम्बे गव्हर्नमेंट आणि औ संस्थांच्या, ठीक आहे, त्याच्यासाठी तुम्हाला महिना पंधरा दिवस घ्या, पण सातारा संस्थांचं गॅजेटियर आणि हैदराबादच्या गॅजेटियरला एक मिनिट वेळ मिळणार नाही, कारण तेरा महिने तुम्ही अभ्यास करा.
किती वेळ दिलेला आहे, तुम्ही कधी येऊन सांगणार आहेत?
ते म्हणजे लगेच जात होता आम्ही, आता त्यांची चर्चा करतो, निरोप पाठवतो किंवा माणूस येईल, बघू थोडा वेळ घंटाभर वाट बघू.
शिंदे समिती दादा दादा
तुम्ही आता समितीच्या या भेटीवरच आक्षेप घेतलात, ही समिती परत येणं योग्य ठरेल का?
मनोज दादा याला जोडून आहे की शिंदे समितीच बैठक घेते.
नवीन मानकुली
शिंदे
ते काय होतं तुम्हाला सांगतो, शिंदे समितीत पुन्हा काय येईल? शिंदे समितीला गोरगरिबात एक नाव कमी आहे. अठ्ठावन्न लाख नोंदी दिल्या म्हणजे तीन कोटी मराठा आरक्षण घातल्यामुळं शिंदे समितीने चांगलं नाव कमी नाही, मराठी त्यांना माघारी बोलत नाही म्हणून त्यांना पाठवलं. याला थोबडत नाही इकडे यायला, काय बाजार करणारे हे.
दादा ही शिंदे समिती आता दादा शिंदे समितीची परत बैठक होते, सरकारी हस्तक्षेप न होता शिंदे कमिटी सगळं हँडल करते का?
अब सांगितलं मग तुम्हाला शिंदे समिती कोण हँडल करते. तिने जरा नाव कमीलं, तिने मराठीचे मन जिंकले, तिने नोंदी शोधल्या, प्रमाणपत्र दिले, तीन कोटीपर्यंत मराठा आरक्षणात गेला. लोक शिंदे समितीला मानतात. शिंदे समिती अशी मधू भडक्यातून जरी आली ना तरी आमचे पोरं वाट करून देते. हे काय तोंडाचे झाले ना हे, याला कोणी येणार हेल्मेट द्यायला?
हैदराबाद गॅजेटचा प्रामुख्यानं मुद्दा आला.
अर हिंदीचा असा पाच करून तुम्हालाच मिळायला लागाय. नाही नाही जरुरी आहे बाबा, पण सगळा खेळ पाणी आपला दोघाचा. तुम्हाला खेळ होईल ना मेला कशा नको नको, मी म्हटलं मराठीत तुम्ही तुमचं काही करावं तिथं. मी आजच्या रात्रीत हिंदीत लिहून घेतो यांच्याकडून कागदावर, तुम्ही तेव्हा प्रश्न विचारला, मी म्हटलं इथं खाली धरीन आणि हिंदीत बोल.
हैदराबाद गॅजेटचा मुद्दा आलेला आहे. या हैदराबाद गॅजेटच्या बाबतीत काय नेमकी चर्चा झाली?
आणि मग आता बोल काय बोललो, हिंदीचा आग्रह नका करू हो का. मी उद्या त्याला तुम्ही जे प्रश्न आहेत त्या लिहून द्या, त्याचे उत्तर मी लिहून घेतो. हिंदी हिंदी वाचित नाही की मग म्हणजे बोलायला थोडं काय धावा धावाई होती, कशाला गोंधळ करता तुमचा जन्म आपला नसलेला प्रॉब्लेम जाईल घर सगळा. गॅजेट वरती तेरा महिन्यापासून अभ्यास झालाय, आता वेळ कशाला पाहिजे हे त्यांना मी म्हणलं. काही गरज नाही वेळेची, काही नाही, काही नाही, एक मिनिट मिळणार नाही. तुमची जी तयारी असेल त्याला सामोरं जायची तयारी मी त्यांचा निरोप दिला. तुम्ही आता थोडंसं बोललेला गोळ्या जरी घातल्या मला, मी हटायला तयार नाही हे स्पष्ट सांगा.
मला सांगा, ते लिहून आणले होते, आपण ती मागणी केली आहे यादीनुसार मागण्या आणि त्याचं उत्तर, मागण्या आणि त्याचं उत्तर असं ते केलं होतं. किती मुद्दे सरकारने त्याचं उत्तर दिलंय आणि त्यातलं किती मुद्द्यांना किमान तुमच्याशी मताशी
मराठा आणि कुणबी एक आहे याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार हे मी त्यांना सांगितलं, त्याची अंमलबजावणी करून टाका. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला ते काय नोटिफिकेशन करावं लागत नाही, त्याच्यासाठी थोडा कालावधी लागेल, म्हणजे सगळ्या सोयऱ्यासारखा विषय कालावधी लागत. ठीक आहे, मला त्याच्यात तुम्हाला म्हणजे फायनल ते सहा महिने म्हणत होते, ते म्हणले त्याच्यात अठ्ठावन्न लाख नोंदी आहेत, फक्त छाननी करतो आम्ही त्याची, आणि एक ते दोन महिन्याचा फक्त मराठा आणि कुणबी एक ह्या जी आरसाठी वेळ द्या. का तर त्यास अठ्ठावन्न लाख नोंदी आणि सगळ्या सोयऱ्यांचं सुसूत्रता आम्हाला त्याच्यात आणायची, तेवढ्यासाठी सहा महिन्याचा वेळ द्या. म्हणलं एक मिनिट नाही मराठा आणि कुणबीसाठी बरं का, जी आर साठी. बट ते म्हणले मग दोन महिने का, ते कायद्याचं सगळं फॉलो करावं लागलं आणि तुम्हाला सगळ्याला कळतंय कायद्यात थोडंसं करावं लागेल. तर ठीक आहे, त्याच्यावर पहिले नाहीच म्हणत होते डायरेक्ट, ते मराठा कुणबी एक डायरेक्ट नाहीच म्हणत होते. खूप काय काय अभ्यासावर पटतंय तुम्हाला हे नाही तर परत उद्याच्या मी इकडून आता त्यांना वेळ मागितला दिला, उद्या म्हणायची काय गरज नव्हती वेळ द्यायची, पाच मिनिटाचं काम आहे. त्यांचं म्हणणं आहे ते त्याचं जर आधी हे नाही काढली, काय म्हणते ते नोटिफिकेशन काढायचं म्हणजे नाही दिला आणखी नंतर म्हणलं मी एक मिनिट बी नाही, एक मराठा आणि कुणबी जी आर काढायसाठी एक मिनिट बी नाही नंतर म्हणलं. पण ते सहा महिन्याचं दोन महिने राहते का, ते त्यांचं म्हणणं आहे अठ्ठावन्न लाख नोंदी त्याची छाननी करून कायदा ते फक्त आधी अधिसूचना काढतो आम्ही आणि मग त्याला कायद्यात रूपांतरित करतो, म्हणजे ते MAHARASHTRA भर टिकत. आता ते आता काढलं त्या कधी ते चान्सेस असते की कोर्टात टिकणार नाही असं. ठीक आहे म्हणलं, मी आणखी काय त्याच्यावर बोललो नाही. मी हा म्हणलो का दोन महिने, पण नंतर पुन्हा नाही म्हणलो, एक मिनिटाची वेळ मराठा आणि कुणबी कायद्यासाठी नाही हे सांगितलं.
पुढचा मुद्दा घेऊ द्या ना. काय आणखी काही आणखी काही मुद्द्यांवर चर्चा झाली ना?
मात्र त्यांचं म्हणणं सरसकट देता नाही येणार, एकाला देता येईल जर त्यांनी अर्ज केला.
सरसकट देता नाही येणार तर त्याच्यावर आमची चर्चा झाली. तुम्ही सगळंच आमचं गाबाळ उघडं करू नका राव. तुम्ही लय विचित्र दिसता. तुम्ही लय प्रश्न असे विचारले की मग सगळा कार्यक्रम करता. जो मागन आता गडबड आहे का काही? मराठा आणि कुणबी जी आर का एक आहे, ज्याला पाहिजे तो घेईन. ज्याला सत्त्याण्णव कोळी वागायचं, ब्याण्णव कोळी वागायचं, अठ्ठ्याण्णव कोळी वागायचं, शहाण्णव कोळी तिकडे वाग, काय घेणं आहे आम्हाला? तसा उल्लेख करावा म्हणलं त्याच्यात. एवढी एक त्यांना मी मुभा दिली, एक मिनिट, त्यांना तेवढ्याच मुभा दिली. मराठा आणि कुणबी एक जी आर काढा तुम्ही, त्यात एक मुभा दिली त्यांना. ज्याला घ्यायचं ती घेईन, ज्याला घ्यायचं घेणार नाही, संपला विषय. काय आता शहाण्णव कोळी राहिले, पंच्याहत्तर कोळी राहिले, ते हिडवाडे नाही आम्हाला काय करा.
ते म्हणाले ते म्हणाले की आंदोलन मागे घ्या, काही विशेष प्रस्ताव आणला होता की
नाही नाही, आंदोलन माग घ्या शब्द नाही काढला त्यांनी. त्यांना काय हे नाही.
तुम्हीच म्हणत होते का मागे
पाच वाजेपर्यंत मुदत आहे.
मी सांग
थांबा ना यार, एक एक एक
ते विषय नका काढू, ते बघून घेईन मी आपलं काय.
मला सांगा, त्यांनी विनंती केली का आंदोलन मागे घ्या किंवा काही याबाबत?
नाही नाही नाही, त्यांनी काय, त्यांना काय करायचं, त्या आंदोलनाचा विषयच नाही आता.
बरं, या तीन मुद्दे, एक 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 प्रश्न, या तीन मुद्द्याशिवाय दुसरे कोणते मुद्दे सरकारच्या समोर ठेवले त्यांनी मांडले त्याच्या
बाद झाला आता, मला लवकर सगळेच मांडले ना त्यांनी. त्यांनी जवळपास सहा मांडले. हैदराबादचं गॅझेटियर, सातारा संस्थांचं गॅझेटियर, मराठा आणि कुणबी एक जे आरचं एक मांडला, केशेचा एक मांडला, MAHARASHTRAतल्या सरसकट केसेस. त्यांचं म्हणणं होतं एक चोपन्न बावन्न केसेस असे आहेत तिथं जरा वेगळे आहेत. म्हणलं वेगळ्या म्हणजे कसे आहेत त्याचं सांगा मला. जरा कोण दुसरं तरी ना ढकलेलं काय आमच्यावर? पोलिसांनी तर आमचे डोके फोडले, त्यांच्यावरती त्या पडच्या केशी होणं गरजेचं आहे. तीनशे सात सामूहिक कट त्यांनी रचला, एकशे वीस ब त्यांच्यावर दाखल व्हायला पाहिजे. सामूहिक कट रचलेला आहे त्यांनी आम्हाला, म्हणजे पाचवा मुद्दा केसेसचा झाला. हा, सहावा मुद्दा बलिदान गेलेल्या कुटुंबाचा आर्थिक निधी आणि नोकऱ्या, आणि शिंदे समिती कायम ऍक्टिव्ह, कायम ऍक्टिव्ह म्हणजे त्याच्यात काहीच बदल नाही. आता मागं काय राहिलं, सात झाल्यावर काय ध्यानात राहतं, परत विचारू नका पन्नास झाले. औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंट मागं राहिलं, त्याच्यावर थोडा त्यांचा त्यांचा म्हणा अभ्यास करायचा आणखी बाकी. हे दोन, हे दोनच राहिले काय. हा, सगळे सगळे चर्चाच नाही झाली, त्यांच्या ध्यानात नाही, माझ्या ध्यानात नाही. आणि मग येते ना घरी ते
मूळ मुद्दा तुमचा तो सगळे
सगळे सोयऱ्याचाच मूळ मुद्दा आहे ना आमचा. कसं काय होईल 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 होईल, टेन्शन ना घेऊ.
त्याच्यावर सरकार चर्चा
मी कुठे गेलोय मुंबईतून?
मुख्यमंत्र्यांनी काही निरोप पाठवला का? मुख्यमंत्र्यांनी काही निरोप पाठवला का त्यांच्या हाती?
नाही होते नाही विचारलं नाही त्यांना. आणि शिंदे समितीने नाही ते जास्त प्रश्न विचारले. शिंदे समितीने चांगल्या स्वरूपाचं काम केलं.
मुदत दिलेली आहे तुम्हाला, त्या बाबतीत काय असणार आहे.
कोणाला
मुंबई उच्च न्यायालयाने की आज पाच वाजेपर्यंत वेळ दिली.
सरकारच्या हातात आहे बाबा, न्यायालयाच्या हातात काही नाही. सरकारने ठरवायचं मराठ्यांचा किती अपमान करायचा. एक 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 दिवस परवानगी देतोय म्हणजे नाही का, बारीक लेकराला ते घास टाकले तो लागण खाय बाबू तेवढं, खाय बाबू तेवढं, आणि तो बाप झेंडरोज तर खाय रेटून इकडं. आम्हाला सगळं करतंय सरकारच्या हातात हे. न्यायदेवतेला दोष कोणी देऊ नये. न्यायदेवता आहे, न्यायदेवता आहे, न्यायदेवता सगळ्यासारखे. मुख्यमंत्री साबरपणा करतोय याच्यात, आणि मुख्यमंत्री आम्हाला वेळ नक्की देणार, कारण इतके करोडो मराठी सगळ्या मुंबईत तिथं तुम्हाला दिसतात ते अख्ख्या मुंबईत हिंडत ते. फक्त माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्याला, गाड्या मैदानावर सुरक्षित लावा. म्हणजे पाऊस आला तुम्हाला झोपायला तुमच्या मैदानावर गाडी जाता येईल. दुसरं, पोलिसांनी गाड्या आणल्या तर त्यांना सांगायचं मैदान कुठे सांग, तिथं गाडी नेऊन लावायची. इथं रेल्वेत लय मस्त मजा इथं पाच रुपयात माणूस कोणत्या कपारात जातोय, आणि नाही काढलं तरी रेल्वे फ्री म्हणते. आणि जाऊन तिकडे ती उद्या मी होती आपली, तुम्ही आपला फुकट हिडा. मला दुसरी पण माहिती मिळाली, गृहमंत्र्याला आणि गृह राज्यमंत्र्याला दोघांना सांगतो, पोलीस मुद्दाम पोराच्या गाड्या अडवून ट्रॅफिक जाम करते मुद्दाम. पोलिसांनी हे करू नका, गाड्या अडवल्या ट्रॅफिक जाम नाही होते काय होईल? तुम्ही गाड्या अडवू नका. प्रत्येक पोराला सांगा हे ग्राउंड आहे. पोराला तुम्हाला सांगतो, जे ग्राउंड सांगते कचा कच्च्या ग्राउंड लावायचे. इथं मुंबईचं आझाद मैदानापासून सगळे दहा वीस किलोमीटरच्या आतच आहेत. आणि आपण तेवढे पै पै येणारे लोकच भेट्या. त्यामुळे वाशी मार्केट म्हणले ना ते वाशी मार्केटला लावून टाका. इथं मस्जिद बंद आहे तिथं लावा म्हणले तिथं लावून टाका. ते म्हणले शिवडीला काय ग्राउंड आहे तिथं लावा, तिथं लावा. काय टेन्शन घेता कशाला? आणि रेल्वेनं प्रवास करत जा, आझाद मैदानकडे जायचं. मुंबईचा फिरा फक्त कोणाला काही म्हणू नका, सामान्य लोक आपल्यासारखे गरीब आहेत बरं का. हा, अजिबात नाही, माजलेले हे यांच्यासाठी गरीब मुंबईकरला, गरीब मुंबईच्या लोकांना, सगळ्या जाती धर्माचे लोक आपले सामान्य लोक त्याला त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. पोलीस बांधव आपल्या सेवेसाठी त्याला त्रास द्यायचा नाही थोडा सुद्धा. लक्षात आलं का? आणि लय झालं तर ते पोलीस साहेब पुढे गेलेले आम्हाला दिलेले, त्यांना माझं वानखेडे स्टेडियम खोला ना, झोपून पोराच्या पटाणाला.
तिथं लय शेड आहे जणून, चांगलं छान झोपे जणून त्याच्यात. आणि आमचे लोक मराठी तिथं आसपास आहे जणून. मला आता एक जण कानात येऊन सांगितलं, ते म्हणा मराठी ते जवळ आम्ही रेटून फोन घालू तुम्हाला. वानखेडे स्टेडियम आम्ही चेंडू खेळत होतो एवढे वेळ आमच्या पोरांना खाऊन झोपून नाही तिथं. हे बॅटीला हाणताय, ते बॅटीला चेंडू हाणताय, चेंडू आणा आणि थोडे आता पावसाच्या पाण्यात राहू दे ना आम्हाला उशीर रेटून झोपते लेकर बाळा आमच्या गरीबाचे. लय शेण ठोकले ते ते फक्त खुर्च्या फिरच्याला हात लावू नका, ते लावणार दिलेत आमचे पोरं. बोला म्हणा ते वानखेडे स्टेडियम त्या गरीबाच्या पोराला मुख्यमंत्री साहेब. आता येड्यावर करू नका बरं का, मला त्रास होण्याचं करू नका, मला तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही येड्यावर करू नका. हा, जे ग्राउंड घेते त्याच्यावर गाड्या लावा आणि हिंडा आपल्या इकडे शांततेत बेस्ट. हा, अरे लय गैरसोय व्हायला आमची, लय गैरसोय. या मुख्यमंत्र्याला असं वाटलं आमचे पोरं करून जावं म्हणून त्याने हागाय मुतायचं बंद केलं, त्याला कुलूप लावलं हागायच्या घराला. तुमच्या तिकडं त्याला कोणतं तरी ग्रह म्हणते, हा स्वच्छतागृह नाव असतं त्याचं हागायच्या जागेच्याला. हाटलं का नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा बस स्टँडला पाहिजे नाव स्वच्छतागृह, पोलीस स्टेशनला नाव पाहिजे स्वच्छतागृह, किंवा असं मोठ्या याला हागायच्या स्वच्छतागृह नाव असतं, तिथे जाऊन हागायचं. हे धंदे उलट्या खोपडीचे. हागायचा मुतायचा बंद केला, थांब ना एका एका घेऊन दे ना, त्याचं झालं की तू आणि तो झालं की तू मग तिलाच पडायचं ठरलं हो. एक एक पत्रकार एक एक उठून तुटूनच पडतोय माझ्या आयला. मी सगळ्याला बोलतो राव म्हणून माझ्या मागा लागला, बोलत नाही त्यांना काय करतो तुम्ही मग. त्यांनी हगाय मुतायचं बंद केलं, पाणी प्यायचं बंद केलं, त्यांनी परत आणखी जेवायचे काही हाटले ते बंद केले, म्हणून पोरं चिडले तर. आणि त्या महानगरपालिकेमुळं पुढं त्याच्यामुळे बसले होते पोरं. नंतर माहिती घेतली का बसले, चहा प्यायला सुद्धा जागा नाही ठेवली. इतका हलकटपणा मुख्यमंत्र्यांनी करावा का? आणि उद्या तुम्ही आमचं पाणी बंद केलं हा पोरांना प्यायचं, आणि तुमचे आमदार खासदार मंत्री आमच्या मराठवाड्यात इथं उगाच थोडे त्याची पाईपलाईन आमच्या वावरातून गेला, आम्ही उकरून फेकले आहोत. काय करेल ते मग? तुमच्या आमदार खासदार मंत्र्याच्या पाईपलाईन आमच्या वावरातून त्यांनी आमच्या पोलून लाईट नेलेली बऱ्याच आमदारांनी मंत्र्यांनी म्हणून कापून टाकलं आम्ही. असलं घाण नाही बघायचं. मुंबई पेक्षा क्षेत्रफळानं, संख्येनं, महसुलानं MAHARASHTRA मोठा आहे. ते पुढे झाले मग त्यांना असं विशेष धरणार तुम्ही. अरे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला वाटत असं त्यांना चहा नाही, पाणी नाही, जेवण नाही मिळालं, ते मागे जाते आणि ते येताना पंधरा एक दिवसाचं गावाला घेऊन आले, ते नाही नमुने भारी.
हे टिपडन टापडन सगळं आणलंय, सगळं जेवढं पाण्याचं सुद्धा आणलंय. ते कुठं पाणी आणायला बसले, उलट तुमच्या सरकारला पाणी पाहिजे ते बिगर याच. हा, पण करा त्रास सहन पोराला, आपल्याला जिंकून जायचंय. उगा येण्यावर फक्त करू नका कोणी. आहो हा, चला धन्यवाद. बस झाला आता, बस आहे बाबा, मग तोंड कोरडं पडलं.
जे बांधव पनवेलला पनवेलकडे मुक्कामी जातात त्यांना उद्या सकाळी दहा वाजता एकमेव ट्रेन आहे. सकाळी दहा नंतर ट्रेन असणार नाही, त्याच्यामुळे पनवेलकडे मुक्कामी जाणारे बांधवांनी एक सूचना लक्षात घ्यायची. उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता एकमेव ट्रेन आहे, उद्या रविवार असल्यामुळं आझाद मैदानाकडे येण्यामुळं. हॅलो.
छत्रपती शिवाजी महाराज.